मित्रांनो, संध्याकाळचे सात सव्वा सात होत आहेत. बघा कोणता आवाज येतोय, कोकिळेचा ना? हां, ही संध्याकाळची कोकिळा आहे का? हा साहेब, तर झाडात लपलेली ती. तिकडे एक कोकिळा आहे आणि ही इथं या झाडाला बसलेली आहे पारामध्ये. पाऊस पडतोय रिमझिम. त्यांचं सुरक्षा म्हणजे झाडच. जरी घरं असतील पण घरात कोकिळा येणार नाही. पानाच्या आळात, फांदीच्या याच्यात, कप्प्यामध्ये कुठेतरी ते बसतात. असं या पक्ष्यांचं असतं. येतोय ना आवाज? हा, ती गेली आता, उडाली बरं.